मोरकरसह गोविंद शेळके, ABP Majha, केज.
आणि पुन्हा एकदा अपडेट साताऱ्यामधून. सातारा लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार म्हणून उदयनराजे भोसले हेच लढणार आहेत हे आता स्पष्ट झालंय. उदयनराजे भोसले हे भाजपच्याच तिकिटावर ही निवडणूक लढणार आहेत. हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार की भाजपकडे जाणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते, कारण सध्याचे खासदार या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, जे आता शरद पवार यांच्यासोबत आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार की भाजप इथे आपला उमेदवार देणार याबाबत अनेक चर्चा सुरू होत्या आणि अखेर भाजपनं हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतलाय आणि या मतदारसंघामधून उदयनराजे भोसले यांनाच उमेदवारी घोषित झाली आहे. उदयनराजे भोसले काही क्षणामध्ये साताऱ्यामध्ये दाखल होत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते सज्ज आहेत. या सगळ्याचा आढावा घेतलाय राहुल तपासे यांनी.
महायुतीतला साताऱ्यातला तिढा अद्याप सुटलेला नाही, मात्र जी काही अमित शहा यांच्यासोबत उदयनराजे भोसले यांची जी काही बैठक झालेली आहे त्या बैठकीत उदयनराजे भोसले यांना ग्रीन सिग्नल देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता उदयनराजेंची एंट्री ही गेल्या पाच दिवसानंतर आता साताऱ्यात होताना पाहायला मिळते आणि या साताऱ्याच्या हद्दीत आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करण्याची जय्यत तयारी इथल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आता हे जे दृश्य आहे ते साताऱ्यातील शिरवळ या ठिकाणचं आपण पाहतोय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, उदयनराजे प्रेमी, मराठा आंदोलक या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आता शिरवळ या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत करण्याची तयारी सुरू केलेली आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी आक्रमक भूमिका घेत उदयनराजे भोसले यांच्या नावाचा जयघोष देताना आपण पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गेले चार पाच दिवस जे वातावरण होतं, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरावे वंशज आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यावरती महाराष्ट्राची संपूर्ण जनता ही मनापासून प्रेम करते. आज महाराजांचं आगमन होतंय साताऱ्यामध्ये आणि त्यानिमित्त उदयन महाराज प्रेमी, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील सर्व पक्ष, घटक पक्ष यांनी सर्वांनी एकत्रितपणे महाराजांचं स्वागत करण्याचं नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिरवळच्या या म्हणजे नाक्यावरती केलेलं आहे. आपण पाहतोय आता या ठिकाणी एक भव्य असा मोठा हार या ठिकाणी आणलेला आहे. जवळजवळ पंचवीस ते पन्नास जे सी बी लावून आम्ही फुलांचं उधळण या ठिकाणी करणार आहोत. महाराजांचं जंगी असं स्वागत या ठिकाणी करत असताना या ठिकाणी महिलांचं असणारं झांज पथक असेल, वारकरी संप्रदायाची काही मंडळी याच्यामध्ये सहभागी होत आहे, बंजारी समाज यामध्ये सहभागी होते आणि त्याचबरोबर धनगरी नृत्य जे आहे तेही या ठिकाणी महाराजांच्या स्वागतासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक समाज या ठिकाणी जमा होणार आहे आणि महाराजांचं जंगी स्वागत करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं तमाम उदयन महाराज प्रेमी या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
जंगी स्वागत केलं जाणार आहे. अद्यापपर्यंत तिढा सुटलेला नाही असं एकंदरीत चर्चा आहे एका बाजूला, तर दुसरीकडे भाजपच्या उदयनराजे नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जंगी स्वागताची तयारी केलेली आहे, तिकीट मिळालं असं सांगितलं.
अ, नुसतं भाजप नाही आहे तर सर्व समाविष्ट घटक आज या स्वागतासाठी आलेले आहेत. तमाम साताऱ्यातील जनता ही पंचक्रोशीतील लोक वेगवेगळ्या भागामध्ये, नुसतं आता तुम्ही शिरवळच्या हद्दीमध्ये जिथं आपण साताऱ्याची हद्द सुरू होते तिथं बघताय, असं सातारापर्यंत जवळजवळ चाळीस ठिकाणी लोक मोठे मोठे जेसीबी क्रेनच्या सहाय्याने हार घालणे असे अनेक प्रो-, प्रोग्राम लोकांनी उत्स्फूर्तपणे ठेवलेले आहेत.
आणि यानंतरची बातमी अमरावती लोकसभा मतदारसंघातून. आम खासदार नवनीत कौर राणा यांच्या विरोधात बच्चू कडू यांच्यानंतर आता